सर्वांना नमस्कार. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराष्ट्रातील सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, देशाचं रक्षण करणारे माझे सर्व शूरवीर जवान आणि ज्यांच्यामुळं खरं तर मित्रांनो आपण जिवंत आहोत, त्या माझ्या बळीराजाला, शेतकरी राजाला, कष्टकरी श्रमिकाला देखील विनम्र अभिवादन करतो. खरं तर मी आज आहे, आज आदरणीय कांताताई पांढरे, ज्या शिवसेनेच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या त्या संपर्क प्रमुख आहेत आणि त्यांच्या सुंदर अशा निवासस्थानी या ठिकाणी मी बसलेलो आहे. आणि आपण पाहता ताईंच्या मागच्या बाजूला वेगवेगळ्या संस्थांनी ताईंना सन्मानित केलेली अनेक या ठिकाणी सन्मान चिन्ह आपण पाहत आहोत. विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे लोककल्याणकारी उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारावर श्रद्धा आणि श्रद्धा ठेवून आज ताईंची संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाटचाल सुरू आहे. आदरणीय कांताताई पांढरे यांच्या मी निवासस्थानी आहे. ताई नमस्कार. आणि मी खरोखर तुमच्या घरी आलो, आल्यानंतर मला माझं तुम्ही जे काही स्वागत केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. काय सांगाल तुमच्या कार्याबद्दल? असं बोललं जातं की तुम्ही 20 वर्षापूर्वी या विभागातील जे शोषित पीडित लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एक चांगलं काम केलं आणि तिथून तुमची खरं तर सुरुवात आहे. तर त्याविषयी आम्हाला काय सांगाल तुम्ही?
जय महाराष्ट्र.
जय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आपले लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथभाई शिंदेसाहेब आत्ता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्याचप्रमाणे आपले बंधुराज श्रीकांत शिंदेसाहेब, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, मनीषाताई कायंदे, मीनाताई कांबळी, उदयजी सामंतसाहेब, आमचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब चांदेरे, सर्वांना मी प्रथमतः वंदन करते, कारण ह्यांच्या मार्गदर्शनानेच मी आजपर्यंत राजकारणामध्ये आले आहे.
बरोबर.
त्यातूनच मी प्रथमतः मी जिल्हा प्रमुख होते, आता मी संपर्क प्रमुख आहे.
बरोबर.
बारामती लोकसभा माझ्याकडे आहे.
हां.
तर बारामती लोकसभेमध्ये काम करताना अनेक अडचणी आल्या.
बरं.
ज्यावेळेस आपले शिंदेसाहेब गुवाहाटीला गेले, गुवाहाटीला गेल्या गेल्या मी उबाठामध्ये होते, पण मी त्याच दिवशी शिंदे साहेबांच्या मागे लगेचच बाहेर पडलेली आहे आणि साहेबांनी पण माझ्या विश्वास ठेवून मला लगेचच साहेब मुख्यमंत्री झाले आणि मला जिल्हा प्रमुख पद मिळाले दोन विधानसभेचे.
बरोबर. बर. बर. बरोबर. अरे वा. हां. आणि आता तुमचं जे मी तुम्हाला मगाशी विचारलं की जे तुम्ही आदिवासी लोकांसाठी तुम्ही जे काम केलं त्याबद्दल काय सांगाल? त्यांच्यासाठी तुम्ही कसं काम केलं?
आदिवासी लोकांच्या बद्दल जर बोलायचं म्हटलं तर आदिवासी लोक डोंगरात राहणारे लोक असतात, त्या लोकांना माणसात आणणं म्हणजे खूप अवघड असतं.
बर. बरोबर. बरोबर.
पण ते आदिवासी डोंगरात राहत जरी असेल तरी माझं पूर्वी किराणा मालाचं दुकान होतं, आत्ताही दुकान आहे.
हां. बरोबर.
मी राजकारणाच्या आधी मी दुकान चालवत होते.
बरोबर.
त्या दुकानात असताना असे आदिवासी लोक यायची, त्यांच्याशी मी बोलायची, त्यांना मी सांगायची की तुम्ही व्यसन करू नका.
बरोबर. बरोबर.
पण ती लोकं एवढं मनावर घेत नव्हती. पण नंतर मी असा विचार केला, त्या आदिवासी पहाड्यावरती मी स्वतः जायची, त्यांच्याकडे जाऊन मी रात्री शाळा चालवल्या.
अरे वा. हां. अरे बापरे. हां.
मी स्वतः शिक्षिका नव्हते, पण मी स्वतः शाळा चालवायची, कारण मी पण सामान्य घराण्यातली होते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्या महिलांना मी आधी साक्षर केलं, पण त्यांना आधार कार्ड नाही, आधार कार्ड नंतर आले, पण त्याच्या आधी मतदान कार्ड पण त्यांना नव्हतं, रेशन कार्ड पण नाही.
पॅन कार्ड असेल. बरोबर.
कारण ही लोकं भटकी जात असते, ही आज इथं उद्या तिथं, त्यामुळे त्यांना रहिवासी दाखले पण कोणी देत नाही.
बरोबर. हां. बरोबर.
त्यावेळेस एक निकम म्हणून तहसीलदार होते.
बरं.
त्यावेळेस तर मी स्वतः म्हणजे अशी कुठल्या राजकारणामध्ये नव्हतेच, मी सामाजिक कार्यकर्ती होते.
बरोबर. हां. सामाजिक कामाची आवड.
हो, कामाची तर आवड होतीच, पण ही लोकं माणसापासून लांब का राहतात त्यासाठी मी खूप प्रयत्न केला.
हां. बरोबर.
ती लोकं डोंगरावर, त्यांना घरं नाही, डोक्यावर छप्पर नाही, ते डोंगरावरती लोकं राहत असायची.
बापरे.
मग मी त्यांच्या पाड्या, त्यांचा पाडा म्हणजे त्यांच्या वस्ती असतात, वस्त्या डोंगरावरती असतात, त्यांच्याकडे मी स्वतः जायचे.
बरोबर.
आणि नुसती लवळे गावापुरतंच साहेब मी बोलत नाही आहे, मी पूर्ण मुळशी तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, पूर्ण मुळशी तालुक्यामध्ये.
बरोबर. पूर्ण मुळशी तालुक्यामध्ये. अरे वा.
तर ते
मग आता मला एक सांगा, तुमच्या घरातल्यांचा तुम्हाला विरोध झाला का, कसं काय तुम्ही कसं केलं? म्हणजे कुटुंब व्यवस्था, एका चांगल्या कुटुंबातील तुम्ही एक महिला, ते आदिवासी लोकांचं काम करत असताना तुम्हाला घरातून सपोर्ट मिळाला का?
हो, माझे मिस्टर आहे ना एवढ्या बाबतीत खूप चांगले आहेत.
बरं बरं.
जर माझ्या मिस्टरांनी मला आजपर्यंत सपोर्ट केला नसता तर मी इथपर्यंत आले पण नसते आणि संपर्क प्रमुख पण झाले नसते.
अरे वा. हां. अरे वा.
कारण मिस्टरांची मला एवढी साथ होती. आमच्याकडे काही त्यावेळेस गाडी पण नव्हती, आमच्याकडे सायकल होती.
बरोबर. अरे वा. हां.
मी माझ्या मिस्टरांना म्हटलं ना की आपण अशा अशा वस्ती आपल्याला जायचे, ते मला सायकलवरती घेऊन जायचे.
बरोबर.
त्यानंतर मग आमच्याकडे टू व्हीलर आली, नंतर मी फोर व्हीलर घेतली, मी स्वतः गाडी चालवायला लागले.
बरं. हां. अरे बाप.
मग माझी मुलं लहान होती, त्यामुळे मी स्वतः गाडी चालवायची, माझ्या मैत्रिणी माझ्याबरोबर असायच्या आणि आम्ही आदिवासी पाड्यावर जायचं.
अरे वा. हां.
त्या लोकांना आम्ही रात्री शाळा चालवल्या. रात्रीच्या म्हणजे आम्ही 6-7 वाजता गेलो, एक तासभर आम्ही त्यांना सांगायचं. पण जाताना आम्ही त्यांना जेवण घेऊन जायचो, कारण ते फक्त भात आणि डाळ भातच खाणारे लोकं आहेत ती.
बापरे. बरोबर.
कारण आपण जर संध्याकाळी गेलं तर त्यांनी स्वयंपाक करायचा का आपल्याशी बोलायचं, त्यामुळे थोडंसं आम्ही त्यांना जेवण.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात त्यांचं तुम्ही प्रबोधन करत असताना त्यांना तुम्ही ज्ञानदान पण केलं आणि अन्नदान पण केलं आणि त्यांचे वेळ वाचवला.
हो हो,
आता थोडंसं मी एक तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. खरोखर तुम्ही अतिशय चांगलं काम म्हणजे आदिवासी लोकांसाठी केलेलं आहे. आता इथं मला सगळं शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही नक्की समाजासाठी किंवा मतदारसंघातील महिला असतील, तरुण असतील किंवा कामगार वर्ग असतील, यांच्यासाठी तुमचं काम आता कशा पद्धतीनं सुरू आहे याविषयी तुम्हाला मला जर माहिती कळाली तर खूप बरं होईल.
सांगते ना साहेब, पण मला आधी आदिवासींच्यावर 2 मिनटं बोलू द्या.
हां. बोला बोला.
आदिवासी लोकांना कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्यांच्याकडे रहिवासी पुरावा नव्हता.
बरोबर बरोबर.
मी स्वतः निकम साहेब म्हणून होते, तहसीलदार साहेब, त्यावेळेस मी काही कुठली राजकारणी नव्हते.
तहसीलदार साहेब. बरोबर.
मी साहेबांना जाऊन भेटले. मी त्या साहेबांशी बोलले, म्हटलं साहेब ही लोकं भटकी जात आहे, ही डोंगराळ राहणारे लोक आहेत, त्यांचे पुरावे काय असणार, आज इथं उद्या तिथं.
बरोबर बरोबर.
मग साहेब म्हटले की आपण त्यांना ग्रामपंचायत सांगून रहिवासी दाखले द्यायला सांगू आणि त्यानंतर त्यांना मतदान कार्ड मिळेल.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही रहिवासी दाखले घेतले, त्यांना मतदान कार्ड मिळवून दिले.
बरोबर.
त्यानंतर काही दिवसांनी आधार कार्ड आले.
बरोबर.
मग मी 2 महिने माझ्या गावामध्ये आधार कार्डच्या मशीन मोफत आणल्या होत्या, सरकार मान्य मशीन होत्या.
बरोबर.
त्यामध्ये आपण त्यांचे आधार कार्ड काढून घेतले आणि त्यातूनच त्यांना आपले संपर्क कायम त्यांचा व्हावा म्हणून बचत गट आम्ही त्यांचे चालू केले आणि फक्त 20 रुपयांनी.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. अरे बापरे! हा.
पण 20 रुपये बचत कशी करायची हे पण त्यांना शिकवावं लागलं.
बर बर. हा.
पण नंतर ते स्वतःहून म्हणायला लागले, ताई आता 20 भरतोय खूप कमी आहे, आपण 50 भरू, नंतर 100.
अरे वा वा. <laughs> बदल होत गेला त्यांचा.
आज रोजी ते आदिवासी लोक 500 रुपये पण भरतात.
अरे वा, महिन्याला 500.
त्याच्यात एवढा, हो महिन्याला त्यांच्यामध्ये एवढा बदल झाला आहे.
अरे वा. हा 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 हा.
कारण ते 20 रुपयांनी गट चालू करताना एवढा त्रास झाला होता मला त्यावेळेस.
बरोबर बरोबर.
आता त्यांनी आपण सांगून ते व्यसन तर नाहीच करत.
अरे वा. हा.
पूर्वी ती लोकं दारू प्यायची, तंबाखू खायची.
बरोबर.
त्या महिला पण अगदी आपल्यासारख्या साड्या वगैरे घालून व्यवस्थित असतात.
अरे वा. बरोबर.
कुठल्या कार्यक्रमाला जर आपण त्या महिलांना घेऊन गेलो, कोणी म्हणणार पण नाही ते आदिवासी महिला आहेत.
हा हा. बरोबर बरोबर.
त्यांची मुले पण शिकतात, 10वी 12वीपर्यंत मुले शिकतात.
अरे वा.
अजूनही त्यांच्या मुलांची लग्न जर असेल, त्यांनी मला सांगितलं पूर्ण लग्न त्यांचं मी करून देत असते आणि त्यांना कुठल्याही अडचण येऊ दे.
अरे बापरे! हा हा.
आत्ताच 2 वर्षापूर्वी शिंदे साहेबांच्याकडे गेले होते मी.
बर.
साहेबांना मी सांगितलं की साहेब आदिवासी लोक आहेत पण त्यांना खूप प्रॉब्लेम आहे, ते डोंगरात राहतात, तिकडं रेंज नसते मोबाईलला.
बरोबर. बरोबर.
मग आपल्या 108 102च्या ॲम्ब्युलन्स असतात पण त्यांच्यापर्यंत काय पोचू शकत नाही.
पोहोचत नाही. हा.
तर त्यांच्यासाठी मला एक ॲम्ब्युलन्स मिळावी.
बर बर.
तर साहेबांनी मला सांगितलं, हो हो हो, तीच तीच मोठी ॲम्ब्युलन्स आहे.
हा, तुमच्या दारामध्ये आता मी ॲम्ब्युलन्स बघितली, मोठी ॲम्ब्युलन्स आहे.
साहेबांनी मला, मी घरी येईपर्यंत माझ्या मिस्टरांना चावी दिली.
अरे बापरे!
साहेबांच्या माणसाने गाडी घरी पोचवली, माझ्या मिस्टरांना चावी दिली. मी मुंबईमध्ये होते.
बरोबर.
खास ती आदिवासी लोकांसाठी दिली.
बरोबर.
आत्ताही आदिवासी लोकांचे जरी त्यांच्या मोबाईलला रेंज नसेल, आमचा एक मोठा ग्रुप आहे महिलांचा, 1024 महिलांचा.
हा हा.
फक्त कोणीतरी ग्रुपवर टाकलं तर कोणी पण सहकार्य करणार, मला फोन करणार.
बरोबर.
मी ड्रायव्हर तर गाडीवर आहेच ते, आपण ड्रायव्हर अभावी जर गाडी थांबवत नाही.
बरोबर.
मी स्वतः पण गाडी चालवते, माझा मुलगा पण गाडी चालवतो, पण आम्ही त्यांना वेळेत हॉस्पिटलला पोचवतो.
हो. बरोबर. चांगलं आहे.
त्यामुळे महिलामध्ये म्हणजे खूप म्हणजे लहान मुलं मरायची, महिला मरायची, त्यांचं वय कमी असतं.
आपत्कालीन मृत्यू व्हायचा थोडक्यात.
हो, त्यांचं वय खूप कमी असतं. ते लग्न करताना आपण त्यांना सांगतो की लग्न एवढ्या लवकर करू नका.
18च्या आत करू नका मुलीचं.
ती लोकं आपल्याला त्यांचं कधी लग्न होतं कळू पण देत नाही.
बरोबर बरोबर.
10-12 वर्षामध्ये त्यांची लग्न होतात.
त्यामुळे त्यांच्यात मरणाचं प्रमाण खूप मोठे आहे.
बरं बरं बरं.
तर आपण त्यासाठी साहेबांनी आपल्या एक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे.
बरोबर.
तर त्यामुळे त्या आदिवासी लोकांना खूप मोठा आधार झालेला आहे. आणि त्या ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांचं कुठलाही आजारी कोणी पडू दे, अटॅक येऊ दे, कोणाला काही होऊ दे, पटकन आपली गाडी तिथे पोचते आणि त्या लोकांसाठी आपण खूप चांगल्या पद्धतीने मदत करतो.
खूप चांगलं काम आहे. बरोबर.
पण ही सगळी मदत कशी करतो तर आपल्या शिंदे साहेबांच्यामुळे. शिंदे साहेब म्हणजे असे एकमेव व्यक्तिमत्व आहे की आत्तापर्यंत मी वयाचे मी 50 वर्ष माझे पूर्ण झालेले आहेत.
बरोबर.
जवळजवळ मी सामाजिकरण आणि राजकारणामध्ये जवळ 30 वर्ष झाले आहेत.
बरोबर.
पण आत्तापर्यंत एवढे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले महाराष्ट्र राज्याचे, पण असा मुख्यमंत्री मी नव्हे तर महाराष्ट्रातील लाखो बहिणींनी पाहिलेला नाही.
मान. बरोबर. म्हणजे अनाथांचा नाथ एकनाथ, एकनाथ.
ज्यावेळेस अनाथांचा नाथ एकनाथ, हे बरोबरच आहे. ज्यावेळेस लाडक्या बहिणींचे आम्ही फॉर्म भरत होतो त्यावेळेस आणि महिलांना पहिल्यांदाच पैसे आले त्यावेळेस महिलांची आम्ही मुलाखती घेत होतो प्रत्येकीच्या घरी जाऊन आम्ही.
हां. बरोबर.
तर त्या महिलांच्या मुलाखती पण माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला काहीतरी पाठवेल.
बरोबर.
त्या इतक्या महिला चांगल्या बोलत होत्या. एक कर्म नाही, एक कासार आंबोली म्हणून गाव, आंबरवेट म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये त्या लोकांनी मला सत्कार ठेवला होता की ताई तुम्ही खूप फॉर्म भरले.
बरं बरं. अरे वा. हां हां.
मुळशी तालुक्यामध्ये उबाठानी महाविकास आघाडीने एकही फॉर्म भरलेला नाही.
अरे बापरे.
उलट ते असे करायचे, आम्ही जर फॉर्म भरले आणि त्या लोकांना एखादी जर बहीण लाडकी बहीण दाखवायला गेली त्यात काहीतरी चूक काढणार, आमच्याकडे फॉर्म द्या म्हणणार, फॉर्म कसे बाद होतील ते ते बघत होते.
हां. बापरे.
पण माझ्या सहकारी महिला भगिनी बाळासाहेब चांदेरे, त्याप्रमाणे अनिता पवार, सविता रानवडे, रत्नमाला खानेकर, अशा आम्ही 4-5 जणींची टीम होती.
बरं. बरं. बरोबर. बरोबर. बरोबर.
आम्ही एका गावामध्ये एक एक जण जात होती, त्याच्याबरोबर 4-5 दुसऱ्या महिला पण फिरायच्या.
बरोबर.
आम्ही प्रत्येक महिलेचा फॉर्म आम्ही स्वतः पाहत होतो, फॉर्म बरोबर आहे की नाही.
बरोबर.
आमच्या ऑफिसला ती एवढी लाईन लागली होती.
किती तुमच्या माध्यमातून किती अर्ज भरले गेले?
भोर विधानसभेमध्ये 90,000 फॉर्म भरले.
अरे वा, 90,000.
नुसते माझ्या लवळे गावामध्ये 900 महिलांना मी लाभ मिळून दिलेला आहे.
अरे बापरे. बघा, म्हणजे असं म्हटलं जातं की दिवाळीला भाऊ भाऊबीजेसाठी एकदाच येतो, पण शिंदे साहेब हे दर महिन्याला म्हणजे बहिणींसाठी ही भाऊबीज देत असतात.
मग तेच तर तुम्हाला मी सांगत होते की आता आंबरवेटमध्ये माझा सत्कार ठेवला होता, बऱ्याच गावांनी माझा सत्कार ठेवला, कारण त्यांना माहिती होतं पांढरेताई खूप चांगलं काम करतात.
बर बर. बरोबर.
आणि त्यावेळेस ती एक महिलेला मी विचारलं, नुसता माझा सत्कार करू नका पण मला जरा ह्यांच्या भावना ऐकू द्या म्हटलं.
बरोबर बरोबर.
लाडक्या बहिणी सर्व बऱ्याच जमल्या होत्या. तर त्या महिलेनी अक्षरशः तिला बोलता आलं नाही, ती रडली, ती रडत रडत बोलत होती की आनंद अश्रू पण म्हणता येईल.
बरोबर. आनंद अश्रू होते तिच्या.
आणि कारण तिचे काय झालं की आत्तापर्यंत तिला डायबिटीस आहे, तिला मुलं नव्हती, तिला कोणी, ती म्हटली 5 रुपयाची गोळी आणून द्यायला पण आधार नाही, पण या साहेबांच्या पैशामुळे म्हटली मी मला डायबिटीसच्या गोळ्या आणायला लागले.
बरोबर. अरे वा. बरोबर. बघा. बरोबर.
आणि त्यातून बाकीच्या महिलांना पण वयस्कर ज्या महिला 65च्या पुढच्या, पण 65च्या आतमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्यांच्या संसारात हातभार लावायला मिळाला.
बरोबर. हातभार लागला.
कारण ज्या श्रीमंत आहेत, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आल्यात, त्यांना हे कळत नाही.
बरोबर.
पण ज्या खरंच गरजू आहेत त्या महिलांनी इतकं लाडक्या भावाचे मन भरून कौतुक केले. आम्ही जरी गेलो तरी अगदी 10 वर्षाचा 8 वर्षाचा मुलगा असू दे, तो सुद्धा म्हणणार लाडक्या बहिणींचं काम करायला का?
अरे वा.
आपण जर म्हटलं लाडक्या बहिणी म्हणजे काय रे, ते मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. म्हणजे इतकी लाडकी बहीण योजना गाजली होती, त्यामुळेच हे सरकार आता आलेलं आहे.
अरे वा.
आणि सरकार येऊनही अजूनही लाडक्या बहिणींचे पैसे चालू आहेत. आणि आमच्या शिंदे साहेबांचा शब्द आहे, लाडक्या बहिणींचे पैसे कधीच ते बंद होऊ देणार नाही.
वा वा, छान.
म्हणजे एवढं मोठं काम आमच्या शिंदे साहेबांचं आहे.
आता लाडक्या बहिणींबरोबर महाराष्ट्र शासनाच्या आणखी कुठले कुठल्या योजना आहेत की ज्या तुम्ही प्रभावीपणे राबवल्या आहेत आणि लोकांना त्याचा फायदा झालेला आहे, अशा काही योजना सांगाल का तुम्ही?
लाडकी बहीण योजना आत्ता गेल्या वर्षी आली, रक्षाबंधनच्या आधी.
बरोबर. त्याच्या अगोदर काय? हां.
पण त्याच्या अगोदर संजय गांधी श्रावणबाळ योजना ही आम्ही पहिल्यापासून राबवत आहे.
बरोबर. बरोबर.
श्रावणबाळ योजना म्हणजे 65 वर्षावरील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी श्रावणबाळ योजना वरील, हो, ती श्रावणबाळ योजना महिला पुरुष दोन्ही पण दोघांसाठी ती योजना चालू आहे.
बर. 65 वर्षा वरील महिलांसाठी. हां, श्रावण बाळ. हां. बरोबर. हां. बरं.
आणि ती योजना आम्ही भोर विधानसभेमध्ये 2009ला 3,500 लोकांसाठी राबवलेली आहे.
बरोबर. अरे वा, 3500 म्हणजे श्रावण बाळ योजना.
3,500 लोकांना लाभ मिळवून दिलेला आहे.
आणि त्याच्यानंतर कुठली योजना?
आणि संजय गांधी योजना ती पण चांगल्या प्रमाणात आमच्या आधीपासून चालू होती, पण आता बहीण लाडकीचे फॉर्म आले त्यामुळे एक योजना दोघींना मिळत नाही, म्हणून आता बऱ्यापैकी बहीण लाडकीचं सध्या काम चालू केलेलं आहे.
बर बर. बरोबर. बरोबर. बर. त्याच्यानंतर?
त्याचबरोबर असंघटित मजूर कामगार, असंघटित मजूर कामगार कसे असतात की काही अक्षरशः मजुरांना राहायला घर पण नसतं, काही रस्त्याच्या कडेला झोपडी करून राहणारे असतात, रस्त्यावर खडी माती टाकणारे असतात, प्लंबर असतात, पेंटर असतात किंवा गवंडी असतात.
हां. हां हां. हां. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
तर अशा लोकांच्या मुलांना पण शिक्षणापासून वंचित राहावं लागतं.
हां, महत्वाचं बोलताय.
पण आम्ही ते मजूर कामगारचे फॉर्म का भरले? मजूर कामगार योजनेमध्ये आपल्या शिंदे साहेबांनी त्या मजुराच्या मुलीचं लग्न असेल तर तिला 51,000 रुपये मिळवून देतात.
हां.
त्या मजुराच्या मुलीचं किंवा सुनेची डिलिव्हरी असेल तर सिजर झालं ते 20,000, नॉर्मल झालं ते 15,000.
बर. अरे वा.
जरी ती एखाद्या सरकारी दवाखान्यात जाऊन जरी तिने डिलिव्हरी झाली असेल तिची, तरी पण तिला आपल्या साहेबांच्या माध्यमातून 20,000 रुपये मिळतात सिजरसाठी, नॉर्मलला 15,000.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि तेवढंच नव्हे तर शिष्यवृत्तीसाठी पहिलीपासून ते
हां.
बर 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 बर.
काहीच आपण शिकेल 16वी 17वी 18वी किती पण शिकू द्या, तर त्या मुलांसाठी पहिली ते आठवीपर्यंत 2,500 रुपये आहे, आठवी ते दहावीपर्यंत 5,000 रुपये आहे, दहावी ते बारावीपर्यंत 10,000 रुपये आहे, बारावी ते 13वीपर्यंत 20,000 रुपये आहे.
हा. बरोबर बरोबर. हा.
तीच मुलं जर मेडिकलला असेल आणि इंजिनिअरिंगला असेल तर इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये आहे आणि मेडिकलसाठी 1 लाख रुपये आहे.
किंवा इंजिनिअरिंगला असतील. हा. अरे वा, 1 लाख रुपये मेडिकलसाठी आणि इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये.
हो हो हो, 60,000 रुपये.
अरे वा, म्हणजे
त्यामुळं ती लोकांची मुले पण शिक्षणामध्ये वंचित राहत नाही.
बरोबर बरोबर.
आज जर एवढे पैसे आपले शिंदेसाहेब देत असतील तर ती मुले कशी वंचित राहणार?
ते सरकार त्यांचं, महायुतीचं सरकार, पण याचं
सरकार म्हणा, शिंदेसाहेब म्हणा, आमचं आता कसं आहे, मी शिवसेनेची असल्यामुळं आणि शिंदे साहेबांच्यामुळं मी आज इथं उभी आहे.
बरोबर
माझ्या घरात जरी मी बोलत असले तर शिंदे साहेबांच्यामुळे बोलत आहे, कारण साहेबांनी आम्हाला लाडक्या बहिणींना एवढा मोठा आधार दिलेला आहे.
बरोबर
त्यामुळं आम्ही कुठेही जाऊन आम्ही रणरागिणी शिवसेनेच्या, कुठेही जाऊन आम्ही कुठेही कोणतंही काम करू शकतो.
बरोबर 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 बरोबर.
मजूर कामगारांचं तर एवढं काम केलं आहे,
आतापर्यंत मजूर कामगारांचं किती तुम्ही नोंदणी झाली असेल तरी?
माझ्याकडून 3,000 लोकांची नोंदणी झालेली आहे.
अरे वा, 3,000 कुटुंबांना तुम्ही आधार दिला.
हो, आधार दिलेला आहे.
बरोबर. बघा.
आणि तेवढंच नव्हे तर आपल्या सरकारच्या माध्यमातून त्या लोकांना भांड्याचे किट पण मिळते आणि ते पण अगदी मोफत मिळते.
हा हा. बरोबर, भांडे मोफत. हा.
ती गरिबाची थोडक्यात झाल असते, जालीमध्ये जे भांडी असतात तेवढी भांडी त्या किटमध्ये आहे.
बरोबर बरोबर बरोबर
एवढं जर शिंदे साहेबांनी, आता शिंदे साहेबच बोलणार मी शेवटी, मी शिंदे गटाची आहे, पण सरकारने जर एवढं दिलं, हो हो, शिंदे गट नाही म्हणत, शिंदे साहेबांच्याकडेच बोलते मी, धनुष्यबाणच आमचा आहे.
बरोबर. नाही, असू द्या, बरं, आम्ही समजून घेतो. शिंदे गट नाही, आता शिवसेना अधिकृत तुमचा पक्ष आहे. हा हा हा.
आणि मी आधीच सांगितलं की महाविकास आघाडीने बहीण लाडकीचा एकही फॉर्म भरला नाही, उलट ते बहीण लाडकीचे पैसे कसे बंद होतील ते ते पाहत होते.
बर बर बर. अरे बापरे, अरे बापरे.
पण आम्ही डगमगलो नाही, आमच्या पाठीशी शिंदे साहेबांचा हात आहे, लाडक्या भावाचा हात आहे आमच्या.
बर. आता शेवटचा एक प्रश्न म्हणजे बघा, आतापर्यंत ताईंनी आपल्याला सांगितलं की म्हणजे अगदी आदिवासी लोकांपासून कामाला सुरुवात, 20 रुपये महिन्याला बचत गट करायला लावणाऱ्या ताई आज तीच आदिवासी लोक 500 रुपये भरतायत, त्यांची व्यसनं सुटली. त्या महिला सर्वसामान्य महिलांमध्ये येऊन बसतात, उठतात, म्हणजे त्यांचा सामाजिक विकास केला, आर्थिक विकास केला. खरोखर ताईंनी जे काम केलेलं आहे त्याची पुण्य आहे म्हणून आज खरं तर शिवसेनेच्या माध्यमातून आज त्यांनी बऱ्याचशा योजना सांगितल्या, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे संजय गांधी निराधार असेल, एक पालक, बरोबर ना?
हो, एकल पालक ते राहिलं.
एकल, हा, एकल पालक बद्दल काय सांगाल?
एक मिनिट, एकल पालक विषय साहेब राहून गेला.
हा हा, एकल पालक. हा
एकल पालक विषय असा आहे, ज्या मुलांना आई नाही किंवा वडील नाही किंवा एखाद्याला दोन्ही पण नाही, तर कोरोनामध्ये बऱ्यापैकी बऱ्याचशा लोकांचे म्हणजे कुणाची आई गेली, कुणाचे वडील गेले, कोणाचे दोन्ही पण गेले.
हा हा हा. बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे ती मुले अनाथ झाली.
बरोबर.
तर ती आपल्या सरकारने योजना काढलेली आहे, एकल पालक योजना.
बरोबर.
तर एकल पालक योजनेसाठी त्या मुलाला वयाच्या म्हणजे पहिलीच शाळेत तो गेला की 18 वर्षापर्यंत त्याला 2250 रुपये मिळतात.
बरोबर.
आणि 2 मुलापर्यंत ते पैसे मिळतात 4,500 रुपये.
म्हणजे 4,500 रुपये. बरोबर.
आणि शिवाय त्यांची आई विधवा म्हणून तिला पण आपण 1,500 रुपये महिना चालू केलेला आहे.
बर. बरोबर बरोबर.
मग त्यामुळे त्या कुटुंबाला जर 6,000 रुपये मिळाले तर त्यांचा महिन्याचा किराणा सहज भागतो.
बरोबर बरोबर. अहो, निश्चितच निश्चित.
आणि 2250 काही थोडे नाही आहे.
बरोबर.
एकल पालक योजना ही मी पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 700-800 महिलांच्यापर्यंत मी दिलेली आहे.
बर. हां. अरे वा,
नवीनच काम सुरू केलं एक वर्षापासून आपण.
नक्कीच.
आणि काही लोकांना आपण आमचा एक महिला सशक्तीकरण असा एक आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती आपण डायरेक्ट PDF पाठवतो.
बर बर बर. बरोबर.
माझ्या माध्यमातून 700-800 महिलांचंच मी काम केलं, स्वतः फॉर्म भरलेले.
इतरांचं परत वेगळं असेल.
पण ते ग्रुपवर टाकून ग्रुपवर स्वतः लोकांनी फॉर्म करून मला फोन करून, हो ते 2-3 हजाराच्या पुढे आतापर्यंत गेलेले नाही.
हजाराच्या पुढे गेले.
अजूनही ते काम चालू आहे. पण 2250 काही कमी नाही एकल पालकला, कारण निराधार मुलांना तेवढा आधार काही थोडा नाही येतो.
बरोबर बरोबर. म्हणजे ताईंनी एकल पालक योजना असेल, संजय गांधी निराधार असेल, त्याच्यानंतर वयोश्री असेल आणि मजूर कामगारांसाठी खरं तर मला मजूर कामगारांची जी सरकारची योजना आहे ही अतिशय जबरदस्त आहे. बघा, गरिबाची मुलं गरीब राहतात आणि श्रीमंताची मुलं श्रीमंत होतात, पण मजूर कामगाराचा मुलगा जर मेडिकल आणि इंजिनिअरिंगला गेला, मेडिकलला गेला तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे राज्य शासन 1 लाख रुपये देते आणि इंजिनिअरिंगला गेला तर मात्र 60,000 रुपये मिळतात.
1 लाख.
निश्चितपणे महाराष्ट्रातील असणाऱ्या कामगारांनी या योजनेमध्ये लाभ घ्यावा. आपण आहोत कांताताई पांढरे, ज्या शिवसेनेच्या बारामती लोकसभेच्या संपर्क प्रमुख आहेत. एक अतिशय चांगलं काम, जसं महाराष्ट्राला एक इतिहास आहे, फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि विशेषतः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यानंतर आज या महाराष्ट्रामध्ये अनेक भगिनी काम करतायत आणि त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आघाडीवर असणाऱ्या आमच्या कांताताई पांढरे. आता शेवटचं मला तुम्हाला एक विचारायचं आहे की एकनाथ शिंदे साहेबांबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांनी काहीतरी लिहून आणलेलं आहे, मगाशी त्यांनी मला दाखवलं, त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. तर प्रत्येक माणसाच्या नावामध्ये काहीतरी वेगळा अर्थ असतो, दूरदृष्टी असते. तसं ताईंनी साहेबांबद्दल एक सुंदर असा अर्थ मला दाखवला, तर ते तुम्ही काय सांगाल शिंदे साहेबांबद्दल?
शिंदे साहेबांच्याबद्दल तर मी आता सांगणारच आहे आणि तुम्हाला पण मी दाखवलं आहे, पण मला या पुस्तकाबद्दल जरा तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायची होती.
बर बर बर. हा, बोला बोला. हा, महिला शक्ती गट.
तर महिला शक्ती गट, ह्या महिला शक्ती गट हे ह्या रजिस्टरवरती नाव आहे, पण हे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही हे महिला शक्ती गट केलेले आहे.
हा, पुढं असं दाखवा म्हणजे सगळेजण पाहतील. हा हा. बर बर. बर बर. बर बर.
माझी एक संस्था आहे सावित्री महिला प्रतिष्ठान, महाराष्ट्र माळी महासंघाची मी अध्यक्ष आहे.
बर. बरोबर. अरे महाराष्ट्राच्या.
हो, महिला अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष जे आहेत ते अनिल महाजन आहेत.
आणि बर, अनिल महाजन साहेब.
आम्ही दोघा मिळून समाजामध्ये तर काम करतच असतो. समाजावर काम करता करता संस्थेच्या मार्फत आपण महिलांना हे एक रजिस्टर, गटाला लागणारा शिक्का आणि 10 महिलांसाठी पासबुक असं आपण आपल्या माध्यमातून देत असतो.
बर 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 बरोबर. आतापर्यंत किती बचत गट झाले तुमचे?
आत्तापर्यंत मुळशी तालुक्यामध्ये 900 गट झाले आणि हो, आणि मुळशी तालुक्यामध्ये 900 गट आणि पुणे जिल्ह्यामध्ये 3500 बचत गट आपले आहेत.
जिल्ह्यामध्ये किती? मुळशी तालुक्यात 900. हा, आणि जिल्ह्यात? बापरे, 3500 बचत गट आहे.
आणि त्या प्रत्येक ह्याच्यावरती साहेबांचा फोटो आहे, त्यामुळे आमचा प्रचार पण होतो, लोकांना माहिती पण होतो कोण काय करते.
अरे वा वा, छान. बरोबर बरोबर. आणि विचार पण घराघरात जातात कोण काय.
आणि लोकांना पण ना शिंदे साहेब म्हटलं की लोक पुस्तक एवढं जपून ठेवतात, कारण हे रजिस्टर 10 महिलांसाठी एक असतं, पण पासबुक जे असतं छोटं ते प्रत्येकीला असतं.
बरोबर बरोबर बरोबर. ते प्रत्येकाला सेपरेट सेपरेट.
पण ते साहेबांचा फोटो आहे लाडक्या भावाचा, म्हणून त्या महिला एवढे ते पुस्तक जपून ठेवतात, त्यात त्यांचे पैसे बी असतात त्या पुस्तकावरती.
बरोबर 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 बरोबर.
आणि आता तुम्ही मला काय सांगितलं होतं की साहेबांच्या बदली काय बोलणार,
काय बोलायला आता एकनाथ शिंदे साहेबांबद्दल कोण म्हणतं अनाथांचा नातं एकनाथ, म्हणजे प्रत्येक जण आज खरोखरच आहे. तसं ताईंनी सुद्धा
साहेबांच्या नावातच जे इतकं साम्य आहे.
बर सामर्थ्य. हा हा बर, काय सांगाल?
हो, कारण कसं आहे की हो का, ये म्हणजे एक साथ सर्वांना बरोबर घेऊन महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास साधणारा.
अरे वा वा, हा.
क म्हणजे कमतरता कृतीतून भरून काढणारे.
आणि ना म्हणजे काय?
ना म्हणजे नाद केला तर पुराच करणारे.
अरे बापरे. आणि थ म्हणजे काय?
थ म्हणजे थकलेल्या मनाला उत्साह ऊर्जा देणारे.
आणि जी म्हणजे काय?
जी म्हणजे जीवाला जीव कार्यकर्त्यांना देणारे.
अरे वा, म्हणजे एकनाथजींचा अर्थ किती सुंदर सांगितलाय. आणि शिंदे म्हणजे काय हो?
शी म्हणजे ऐका, शी म्हणजे शिकवण कार्यकर्त्यांना चांगली देणारे.
अरे वा वा. दे म्हणजे?
आणि दे म्हणजे देवाप्रमाणे सर्वांना देत राहणारे.
अरे वा, टाळ्या वाजवा सर्वांनी, खूप छान. एकनाथजी शिंदे आहे.
देणाराचे हात हजारो, त्याप्रमाणे साहेबांनी देत साहेब देत आहे, फक्त आपण घेतलं पाहिजे.
हा, पुढे काय सांगाल साहेबांबद्दल?
त्याप्रमाणे असे आमच्या शिंदे साहेबांना पुढील सामाजिक राजकीय वाटचालीसाठी महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणींकडून खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
अरे वा वा वा, छान. आपण होतो कांताताई पांढरे यांच्या निवासस्थानी, ज्या बारामती लोकसभेच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत. एक अतिशय चांगलं काम, हजारो महिलांचं संघटन करून समाजापर्यंत राज्य शासनाच्या योजना पोहोचवलेल्या आहेत आणि त्याचं श्रेय देतात आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे, तसेच आदरणीय डॉक्टर नीलमताई गोरे आणि उदय सामंत, हा मनीषाताई यांचं सर्वांची त्यांनी कृतज्ञ, विजय बापू शिवतारे ही सगळ्यांचीच ते कृतज्ञ, मीनाताई कांबळे आणि सुलभा बर बर हा, तर त्यांनी सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
मनीषाताई काळिंदे, विजय बापू शिवतारे, मीनाताई कांबळी, सुलभाताई उबाळे,
मी ताईंना त्यांच्या पुढील
भरत शेठ गोगावले, बाळासाहेब चांदेरे हे एवढे माझे मार्गदर्शक आहेत ना, सर्वांच्या विचाराने मी काम करत असते.
अरे अरे बाबा बघा, अरे छान, सगळ्यांची त्यांनी
हे काही एकटी एवढं काही काम करू शकत नाही, पण सर्वांना मी सर्वांच्या साथीने सर्वांना मी सांगत असते मी हे काम करते. सर्वांचे मला आधार पण चांगले.
बर.
नीलमताई तर माझ्या मार्गदर्शक आहेत.
अरे वा,
नीलमताईंना मी प्रत्येक वेळेस बचत गटाचं काम करू दे, कुठलंही काम करू दे, तालुक्यामध्ये शिंदे साहेबांनी जो आम्हाला निधी दिला आहे त्या निधीसाठी नीलमताई, आपल्या नीलमताई गोरे यांनी महिलांसाठी जनसुविधामधून
तर बरं बरं बर बर.
1 कोटीपर्यंत निधी दिलेला आहे.
अरे वा.
तो आपण गावागावामध्ये 10 लाख 5 लाखाचा निधी पोच केलेला आहे.
पोच पोच पोच.
नीलमताई पण महिलांचा खूप विचार करतात की महिलांना पण निधी मिळाला तर उद्या आम्हाला पण निवडणुका आलेल्या असतात, आमचं पण लोकांनी नाव घेतलं पाहिजे, साहेबांच्या नावाची पाठी टाकली पाहिजे.
बरं बरं बरं. बरोबर, घेणारच, का नाही, का नाही, नक्कीच.
परवाच आम्ही एका ठिकाणी माळेगावमध्ये कोल्हाटी बाबा म्हणून मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून नीलमताई यांनी आम्हाला 10.5 लाख रुपये निधी दिला होता.
अरे वा.
त्या ठिकाणचं आम्ही भूमिपूजन केलं.
छान.
परत आळंदेगाव भोरमध्ये तिथे पण 20 लाखाचा निधी दिला होता 2 रस्त्यांसाठी, त्याचं पण आम्ही भूमिपूजन केलं.
अरे वा.
त्याचप्रमाणे माझं गाव म्हणजे लवळेगाव, लवळे मुळशी तालुक्यातील लवळेगाव.
लवळे, मुळशी तालुक्यात.
माझ्या गावात दत्त मंदिर आहे. दत्त मंदिराला जाण्यासाठी डोंगरावरती दत्त मंदिर आहे.
बरोबर.
इतका त्रास होतो वरती जायचं म्हटलं की. दत्त जयंती दिवशी एवढी गर्दी व्हायची. मी आपली 2-3 वर म्हणजे कायमच जात असते, पण मी माझ्या मनात वाटायचं की आपण इथे एक रस्ता टाकावा म्हणून शिंदे साहेबांनी, नीलमताईंना, शिंदे साहेबांना मी सांगितलं. नीलमताईंनी ते 10 लाख रुपये निधी टाकला.
बरोबर.
दत्त मंदिराचा रस्ता पण आमचा पूर्ण झालेला आहे.
दत्त मंदिर. अरे वा वा.
वादस म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये पण छोटे छोटे 2 रस्ते माझ्या माध्यमातून झालेले आहेत.
छान.
ह्याच्यामध्ये वेल्ह्यामध्ये पण असं म्हणजे
नक्कीच नक्कीच तुमच्या हातून अशीच काम उत्तरोत्तर घडत जावं आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये.
माझं एक वृद्धाश्रम आहे. हो, माझ्या संस्थेचं वृद्धाश्रम आहे.
वृद्धाश्रम पण आहे का? किती वृद्ध आहेत तिथं?
माझ्याकडे 22 वृद्ध आहेत आणि आपलं कुठलं अनुदान नाही, काही नाही, आपण काय प्रयत्न पण केला नाही.
अरे वा.
आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना सांभाळत असताना माझं एक आता उद्दिष्ट आहे की मला आदिवासी शाळा टाकायची आहे.
बरं. नक्कीच होणार.
आणि आदिवासी शाळा जर टाकली तर आदिवासी मुलांना आता काय होतं, आदिवासी 7वी 8वीपर्यंत शिकतात, ते पण शाळा जवळ असेल तर.
बरोबर.
आणि काही तर आदिवासी लोकांची मुलं अगदी बारीक आहे, 3-4 वर्षाची, ते त्यांना शाळेत पण घालत नाही.
बरं बरं बरोबर. बरं.
ज्यांच्या गावानजीक शाळा आहे ती ठीक आहे.
म्हणजे आता थोडक्यात तुम्ही आदिवासींची मुलं 10वी पास.
तर 5 वर्षाच्या पुढे नाही, 10वीच्या पुढे ते शिकत पण नाही, आणि शिकले तर त्यांचे ते स्वतः जातात थोडेफार ते. पण जे लहान असतात त्यांचा पाया जर आपण भक्कम केला, पाया कसा 4-5 वर्षाची ती मुलं झाली, आपण आपली मुलं इंग्लिश मिडियमला घालतो, मराठी मिडियमला घालतो, पण त्या लोकांची मुलं त्यांच्याबरोबर मागं फिरत असतात.
बरोबर. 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 बरोबर.
त्यामुळे त्या मुलांसाठी मला एक आदिवासी शाळा टाकायची आणि त्या मुलांना शाळा जवळ नसल्याकारणाने ते शिकत नाही, पण आपण शाळा त्यांच्याच गावामध्ये, गाव नाही आहे त्यांना, ते वस्त्यांच्यावर राहतात, त्यांच्या वस्तीवर आदिवासी शाळा चालवणार.
नक्कीच होणार.
ज्याप्रमाणे आपण रात्री शाळा चालवल्या, ज्या महिला साक्षर केल्या, त्याप्रमाणे ह्याही महिला आपण साक्षर, महिला नाही ही मुले
बरोबर. म्हणजे तुम्ही लोकांना शिकवत असताना घरून जेवण न्यायचा की जेवणाला तुमचा वेळ वाया जाऊ नये.
हो करून. आणि कोरोनामध्ये तर आमच्या 4-5 महिला, माझी गाडी आहे पिकअप, माझ्या गाडी माझा मुलगा असायचा बरोबर.
हा बर.
आम्ही भात सांबर करून जेवढे जेवढे आदिवासी पाडे, माझ्याकडे फोटो पण आहे, तुम्हाला दाखवते मी.
बरोबर. अरे बापरे,
प्रत्येक ठिकाणी जाऊन आदिवासी मुलांना, त्या महिलांना जेवण देत होतो.
अन्नदान केलं म्हणजे थोडक्यात.
जवळजवळ 2 वर्ष त्यांना जेवण दिलं आम्ही.
बापरे, 2 वर्ष.
हो, स्वखर्चाने संस्थेच्या मार्फत भात सांबर आणि कपडे पण 1,500 महिलांना साड्या वाटल्या.
अरे बापरे, कपडे, बापरे.
ज्यावेळेस सांगलीला पूर आला होता त्यावेळेस 5,000 भाकरी आणि म्हणजे लोकांनी पण आणून दिल्या भाकरी, आम्ही पण केल्या.
बरोबर बरोबर
प्रत्येक ठिकाणी महिला कार्यकर्त्यांनी भाकरी 10-10 20-20 जमा केल्या आणि 100 किलो शेंगदाणा चटणी एवढं आम्ही सांगलीचा पूर आला होता, पूरग्रस्तांना पोच केली.
बरोबर. पूरग्रस्तांना तुम्ही पोच केलं तिथे.
त्यानंतर रायगडला पूर आला होता, तर रायगडच्या पुरामध्ये त्यावेळेस,
बरोबर. हा, म्हणजे महाडला सावित्री नदी जी आपण म्हणतो ती.
हो, ते सावित्री नदीच्या त्यावेळेस पण त्या लोकांना आम्ही 3,000 साडी वाटप केली.
हा, बरोबर बरोबर. अरे बापरे.
ती लोकं एवढी तिथे नव्हती, पण जाता जाता जाताना आदिवासी लोक, बऱ्याच लोकांना पावसाने घरं भिजली होती, घरं तुटली होती.
हम्म. बरोबर बरोबर.
1,500 साडी आणि लोकांना कपडे, नवीन साड्या दिल्या होत्या, पण कपडे जमा करून सुद्धा लहान मुलांना कपडे नेऊन वाटले होते आम्ही.
बरं.
म्हणजे समाजसेवा करण्याची पहिल्यापासून आवड आहे.
नक्कीच. बघा,
20% राजकारण आणि 80% समाजकारण.
म्हणजे आता तुमच्या एकंदर बोलण्यातून मला एकच बोलायचंय, तुमच्या बोलण्याचं सार तुकाराम महाराज असं म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत उक्तीनुसार आदरणीय ताईंचं एक अतिशय चांगलं काम, जरी पक्ष कुठला असला तरी उद्देश समाज हितच आहे आणि पक्षाकडं आपल्याला थांबावंच लागतं, त्याच्याशिवाय आपण विकास करू शकत नाही. आणि त्या असणाऱ्या संधीचं सोनं कांताताई यांनी केलेलं आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी ताई मी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव Sandip Prabhale. माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करा. आपण होतो कांताताई पांढरे, ज्या शिवसेना बारामती लोकसभेच्या संपर्क प्रमुख आहेत आणि त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.